कामती पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: प्रवीण प्रकाश शेंडगे, राहणार मुस्लिम पाचशेपेठ, सोलापूर व रितेश धनराज चंदनशिवे, राहणार कुरुल, तालुका मोहोळ हे दोघे 27 जानेवारी रोजी 10:30च्या सुमारास कामती या गावच्या हद्दीत दुचाकीवरून जात होते. विरुद्ध दिशेने जात असताना त्यांचा संशय कामती पोलिसांना आल्याने त्यांची चौकशी करून तपासणी केली असता 4 किलो गांजा त्यांच्यासोबत आढळून आला. त्याची किंमत 1,60,000 रुपये इतकी आहे. तसेच दुचाकीची किंमत मिळून एकूण 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस उपनिरीक्षक दीक्षित, पोलीस हवालदार वाघमारे, पोलीस हवालदार माने, बुर्जे, पोलीस कॉन्स्टेबल दळवी, सूर्यवंशी, काळजे यांनी बजावली.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.